मी बाबासाहेब भोपळे, विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी कृती समिती. गेली 5 वर्ष विशाळगड रक्षण आणि अतिक्रमण विरोधी कृती समितीच्या माध्यमातून विशाळगडवरील अतिक्रमण हटवण्यात यावं याच्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातली सगळ्या हिंदुत्ववादी संघटना सक्रिय सहभागी आहेत. पण गेल्या आठवड्यामध्ये काही लोकांनी जो काही विशाळगडवर बंदी आदेश आहे तर तो रद्द करावा आणि विशाळगड पर्यटकांसाठी खुला करावा अशी मागणी केलेली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील समस्त हिंदुत्ववादी संघटनांची भूमिका आहे, जोपर्यंत विशाळगड अतिक्रमणमुक्त होत नाही तोपर्यंत तो कुठल्याही परिस्थितीत खुला केला जाऊ नये. विशाळगडवरील जी काही मंदिर आहेत त्यांचा जीर्णोद्धार करण्यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत, गडाची डागडुजी करण्यासाठी शासनाने पावले उचलावीत आणि कुठल्याही राजकीय नेत्याच्या दबावाला न बळी पडता, कुठल्याही लोकांच्या समाजाच्या दबावाला न बळी पडता विशाळगड अतिक्रमण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विशाळगड अतिक्रमणमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पर्यटकांना विशाळगड खुला करण्यात येऊ नये. आम्हालाही सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना वाटतं की विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा, आम्हालाही वाटतं विशाळगडवरती जायला पाहिजे, पण आम्हाला छत्रपती शिवरायांचा ऐतिहासिक वारसा जपणारा, त्यांच्यातून प्रेरणा देणारा विशाळगड पाहायचा आहे. आम्हाला अतिक्रमण झालेला गलिच्छ वातावरण असलेला विशाळगड पाहायचा नाही आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं की तातडीने विशाळगड अतिक्रमणमुक्त करावा.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय सांगितले प्रतिक्रिया तुमच्या?
किती अतिक्रमणे निघाले, किती राहिले?
जिल्हाधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत सांगितलेलं आहे की आम्ही त्याच्यावरती कारवाई सुरू केलेली आहे. न्यायालयाच्या काही गाईडलाईन्स आहेत, त्याच्यानुसार आम्ही पुरातत्व विभागाला कारवाई करण्यासंदर्भात सूचित करतोय आणि समयमर्यादेमध्ये आम्ही विशाळगडावरील अतिक्रमण काढून टाकतोय.
धन्यवाद.